पण तुम्हाला राजकारणात कुणी आणलं? तुम्हाला नगरसेवक कुणी केलं? म्हणजे शिफारस कुणी केली? नाथाभाऊने शिफारस केली म्हणून तुम्ही आमदार झाले ना. तुमचं तर कशामध्ये नाव होतं मला माहिती आहे. सगळ्यांनी राजू मामांना तिकीट देऊ नये असा आग्रह धरला होता, कारण राजू मामाचं नाव सेक्स स्कॅन्डलमध्ये होतं. तरी मी म्हटलं हे चुकीचं आहे, खोटं आहे, मी खात्री केलेली आहे, राजू मामा तिकीट दिलं पाहिजे म्हणून तिकीट दिलं राजू मामा तुम्हाला. आदरणीय संजय सावकारे साहेब, तू भाजपमध्ये नव्हतेच. भाजपचे एवढं तुम्ही सांगता ना, तुम्ही कुठे भाजपमध्ये होते? तुम्हाला 2014 साली नाथाभाऊने भाजपमध्ये आणलं. मी होतो म्हणून तुम्हाला भाजपमध्ये मी आणलं, दुसऱ्या पक्षापेक्षांनी आणलं, नाथाभाऊने आणलं या ठिकाणी, म्हणून तुम्ही आज मंत्री साहेब भाजपचे. आणि हा अमोल तर अजून छोटा, त्यांना माहिती नाही की त्याच्या वडिलांसाठी मी किती खस्ता घातलेले आणि किती मेहनत केलेली आहे. अगदी मरेपर्यंत मी होतो तुझ्या वडिलांकडे. मरायच्या वेळेस इंजेक्शन पाहिजे होते कर्जाच्या संदर्भात, ते इंजेक्शनसाठी धावपळ रात्रभर केली. ज्यावेळेस हरिभाऊचा जीव गेला त्यावेळेस त्या क्षणाला मी इंजेक्शन आणून दिलं होते ना. एवढं प्रेम माझं होतं, तुला बोलायचं काय अधिकार आहे रे? आमच्या जीवावर तुम्ही सगळे सगळे मोठे झाले आणि म्हणजे नाथाभाऊनं केलं, तुम्हाला पक्षाने केलं. अरे नाथाभाऊ होता पक्षाच्या बरोबर, मला मान्यच आहे की पक्षामुळे मी मोठा झालो, पक्ष माझ्यामुळे मोठा झाला. आणि पक्ष जर मोठा झाला, पक्षाला विषयी मी कधीही आजपर्यंत, तुम्ही पत्रकार आहात, भारतीय जनता पार्टीविषयी मी कधीही वाईट बोललेलो नाही. माझा आला तर व्यक्तिगत प्रश्न आला, मी त्या संदर्भात व्यक्तिगत बोललो असेल तर भाजपविषयी किंवा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांविषयी एक शब्दानं आजपर्यंत बोललो असेल तर थोबाडीत मारा माझ्या. तुम्ही का अंगावर होता पक्ष म्हणून? या जिल्ह्यामधल्या साऱ्या पक्षातल्या साऱ्या लोकांना जे पूर्वी होते, जे जुने आहे, जे आता नवीन ते सोडून द्या, त्या जुन्यांना सगळ्यांना माहिती आहे ना नाथाभाऊचं योगदान कसं आहे. मी म्हणतच नाही की नाथाभाऊने केलं, मग उद्या असं म्हणावं लागेल की नाही नाही मोदींनी काय केलंय, पक्षाने केलेलं आहे, फडणवीसने काय केलंय, पक्षाने केलेलं आहे, मुंडेंनी काय केलंय, पक्षाने केलेलं आहे, हरवरणे फाडण्यांनी काय केलंय, पक्षाने केलंय, भाऊसाहेबांनी काय केलंय, पक्षाने केलंय. तुम्ही जर असे म्हणत असाल तर त्या पक्षाच्या विस्तारासाठी आम्ही घाम गाळलाय ना. अरे म्हणून पक्षाने आम्हाला दिलाय ना, आम्हाला कमी दिला नाही पक्षाने, आम्हाला कमी दिला नाही पक्षाने, पण त्या पक्षाच्या विस्तारासाठी आम्ही मेहनत केली. उद्या नाथाभाऊ म्हणतो मी केलं, मी केलं, मी केलं, असं नाहीच आहे. सरकारच्या माध्यमातून मी केलं. विकासावर जर यायचं असेल, तुम्ही काल विकासावर बोललाल, तर विकासावर यायचं असेल तर या जिल्ह्यामध्ये जो काही विकास दिसतो इरिगेशनचा, तो नाथाभाऊने या ठिकाणी तापी सिंचन विकास महामंडळ स्थापन केलं म्हणून धरणं झाले. आधी गिरीशच्या मतदारसंघात अलीकडे जे धरणं झाले असतील, एक सुद्धा धरण गिरीश महाजनने केलेलं नाही, एक सुद्धा. सारे धरणं जे आहेत ते नाथाभाऊने बांधले, नाथाभाऊने मंजुरी दिली. या ठिकाणी तुम्ही वाघूर धरण म्हणतोय आपण, वाघूर धरणाच्या संदर्भात वाघूर धरण आमच्या कालखंडामध्ये झालं म्हणून जळगाव शहराला पाणी आलं.
जळगावमधल्या प्रत्येक तालुक्याला ITI नाथाभाऊंच्या कालखंडामधला निर्णय आहे. जळगावचा शासकीय इंजिनियर नाथाभाऊच्या कालखंडातला निर्णय आहे. जळगावला कृषी महाविद्यालय म्हणजे शासकीय कृषी महाविद्यालय नाथाभाऊच्या कालखंडामध्ये झालं. अनेक प्रकल्प माझ्या कालखंडामध्ये सरकारच्या मदतीने मी केले. पण नाथाभाऊ होता म्हणून तापी महामंडळ झालं नाकारता येईल का? गिरीशभाऊ होता म्हणून काय झालं? तू तर अर्ध्या खात्याचा मंत्री आहे ना, अर्ध्या खात्याचा मंत्री आहे, तुझ्याकडे लोड नाही आहे. एवढासा लोड आहे फक्त एका महामंडळाचा, एक दोन महामंडळाचा. या महामंडळाला पाहिजे प्रगती करून दाखवा ना तुम्ही. माझ्याकडे तर 16 16 खाते असताना सुद्धा मी कारभार सांभाळत होतो. अर्ध्या खात्याचा असताना काय आणलंय, काय आणलंय विकासाच्या दृष्टीनं? कुठे गेला टेक्स्टाईल पार्क? 2016च्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या याच्यामध्ये टेक्स्टाईल पार्कचा उल्लेख मी केला होता. कुठे आहे? कोणता प्रकल्प या मंत्र्यांनी आणि या आमदारांनी या जिल्ह्यात एक मोठा प्रकल्प आणलाय सांगा. मेडिकल कॉलेज अजून परवानगी नाही आहे बरं. त्या जागेंचे वगैरे भानगडी चालू आहे, त्या विमानतळाची भानगड चालू आहे, पण विनाकारण ते काम चालू आहे. मी त्याच्यावर जात नाही, झालं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. पण मला सांगा की एवढे मंत्री एकत्र येतात, एक प्रकल्प, एक प्रकल्प सांगा. हो नाथा भाऊ, तू काय सांगतोय की वावरचं धरण झालं, अंजनीचं धरण मारलं, गुळचं धरण मारलं, चाळीसगावचे सगळे धरणं बांधले, सगळे धरणं त्या कालखंडात मंजुरी दिली. आम्ही हे केलंय, हे एक धरणाची मंजुरी दिली, मी या धरणाचं काम पूर्ण करून दाखवलं असं म्हणून दाखवा बरं. अर्ध्या खात्याचे मंत्री आहे ना तुम्ही, तुमचा तर पूर्ण अधिकार आहे. विकासावर काय बोलू शकता तुम्ही? नाथाभाऊ समोर आणि विकास, अरे या महाराष्ट्राचा विकास नजरेसमोर ठेवला आम्ही. एखाद्या चाळीसगावाचा किंवा एखाद्या सासुरवाडीचा किंवा एखाद्या जामनेरचा मतदारसंघाचा नाही केला. माझ्या दृष्टीने अख्खा महाराष्ट्र होता आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने मी मध्ये हे करणार नाही. माझा आवाज दडपण्याचा प्रयत्न करू नका. मी कधी कुणासमोर झुकलेलो नाहीये, झुकणार पण नाहीये आणि मी शेवटापर्यंत जाणारा माणूस आहे. तुम्ही थांबा, विषय शेवटापर्यंत नेणारा मी माणूस आहे. पशु महाविद्यालयाचं काय झालं? मंजूर पशु महाविद्यालय इथे शासकीय ॲनिमल हजबंडरीचं पशु महाविद्यालय मंजूर आहे, का नाही होत आहे? वरणगावचं पोलीस प्रशिक्षण केंद्र गोपीनाथ मुंडेंच्या कालखंडात मंजूर होतो, आतापर्यंत ते आता SRPचं केलं ते झालं नाही अजून. 30-30 वर्ष प्रकल्प पूर्ण होत नाही, 25-25. तुम्ही काय करता मंत्री आमदार या ठिकाणी? त्याच्यासाठी काय एकत्र येत नाही? जळगाव जिल्ह्यामध्ये केळीचं नुकसान झालं त्याच्यासाठी काय एकत्र झाले नाही? या धरणांसाठी पूर्ण पैसा मिळावा म्हणून काय एकत्र झाले नाही? एकत्र कर्जमाफी करावी सरकार शेतकऱ्यांचं का नाही झाले तुम्ही एकत्र? बोंबला नाही एकटा नाथाभाऊ बोंबलत राहतो विधानसभेमध्ये. शेतकऱ्यांचे प्रश्न फक्त आपल्या जिल्ह्यातल्या माध्यमातून नाथाभाऊंनी मांडले संपूर्ण महाराष्ट्राचे कर्जमाफीच्या वगैरे. तुमचा आवाज का दडपला गेला त्या ठिकाणी?
का बोलले नाही शेतकऱ्यांच्या विषयी, शेतमजुरांच्या विषयी? रेमंड कामगार अर्धे यानं काढून टाकले, ते एका लेवा समाजाचे होते म्हणून काढले ना तुम्ही. सामाजिक दृष्टिकोन मी कधीही ठेवला नाही, मी कधीही समाजावर बोललो नाही. पण एका समाजाच्या नेत्याला टार्गेट करण्याचं काम तुम्ही करता, ते यासाठी त्या समाजाचा नेता गेल्यानंतर यांना सगळ्याच्या ठिकाणी रान मोकाट होईल, मग काहीतरी बेछूट आरोप करायचे. म्हणून या ठिकाणी एक मी धर्म, जात, पंथ हे कधी आयुष्यात मानलं नाही. माझ्यासमोर विकास हे ध्येय राहिलेलं आहे आणि नेहमी विकासाच्या दृष्टीने मी भांडलो आहे. हे काम माझं पुढे मी चालू ठेवणार आहे. अशाच ठिकाणी मला फार बोलायचं नाही यावेळेस.